नमस्कार. संस्कृतज्ञान मुंबई आपलं स्वागत करत आहे. आज आहे विजयादशमी. विजयादशमी म्हणजे अर्थातच देवी सरस्वतीचं पूजन, तिचं आवाहन. आज म्हणूनच मी राहुल सातघर आज विशेष माहिती घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे. काय आहे आज या विशेष दिनाचं महत्व? प्रत्येक जण आज देवी सरस्वतीचं आवाहन करणार आहे, कारण आम्हाला उत्तम विद्या प्राप्त करता यावी. मग चला आपण देवी सरस्वतीचं आवाहन करूया. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. विद्यारंभ तर आपण सुरू केला, पण कधी कधी विद्या अध्ययन करताना आपल्याला अडचणी येतात आणि या अडचणी जेव्हा येतात तेव्हा आपले आचार्य, तेव्हा आपले शिक्षक आणि तेव्हा आपले उपाध्याय आपल्याला एक बिरुद देतात. ते बिरुद म्हणजे कोणतं? ते विद्यार्थ्यांना म्हणतात, तू फारच ढ आहेस. का ढच का? ढ या अक्षरामध्ये, या वर्णामध्ये असं काय गुपित दडलेलं आहे, जाणून घेऊया ढ आख्यानमधून. तर आज आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी विशेष ढ आख्यान. का बरं एखाद्या विद्यार्थ्याला ढ म्हणण्यात येतो? ढ अक्षरामध्ये असं काय रहस्य दडलेलं आहे? आपण आज विचार करूया लिपींचा. कोणकोणत्या लिपी? अगदी अर्वाचीन लिपींपासून प्राचीन लिपींपर्यंत आपण जर का आढावा घेतला आणि सर्व वर्णांचा अभ्यास जर का केला तर आपल्याला असं दिसून येतंय की ढ हा जो वर्ण आहे, ढ हे जे व्यंजन आहे, ढ हे जे अक्षर आहे त्याच्यामध्ये क्वचित फरक पडलेला आहे. कधी कधी आपल्याला ढ जो देवनागरीत आपण लिहितो, जो मराठी, हिंदी आणि आत्ताच्या संस्कृत भाषेसाठी महाराष्ट्रात वापरला जातो, तो देवनागरीतला ढ आणि भारतीय भाषा, अभारतीय भाषा, प्राचीन भाषा, अर्वाचीन भाषा यांच्यामध्ये ढ या अक्षरामध्ये फारसा फरक दिसतच नाही. म्हणजे सगळ्या वर्णांनी, सगळ्या व्यंजनांनी आपापलं स्वरूप बदललं, परंतु ढ हा एकच असा वर्ण आहे ज्याने आपलं स्वरूप बदललेलं नाही. तर चला पाहूया विसाव्या शतकात ढ. ही आहे सोमाली लिपी, जी उस्मानिया इथे वापरली जाते. आपल्याला साधारणपणे आपण जो ढ काढतो तशी फक्त गाठ दिसत नाही, अन्यथा आपल्याला सोमाली लिपीतला हा जो ढ आहे तो आपल्या देवनागरीशीच मिळता जुळता सापडतो. थोडस अजून अलीकडे जाऊया, अठराव्या शतकात.
मुलतानी लिपी जी सिंध मध्ये वापरली जाते आणि त्यांचा ढ, आपण आपला ढ देवनागरीतला ढ जो आपल्याला परिचित आहे तो असा आडवा करून परत तिरपा केला तर साधारणपणे तो अशा पद्धतीने दिसतो, कारण की ती त्याची जी गाठ आहे तीच अगदीच कायम आहे आणि वरची जी रेषा आहे शिरोरेषा ती आपल्याला साधारणतः अशी दिसते. अजून अलीकडे जाऊया. पुढची लिपी आपली जी आहे ती आहे नेवारी लिपी, जी आपल्याला नेपाळमध्ये सापडते. अर्थातच ह्या लिपीचा जो शोध लागलेला आहे, जी लिपी सुरू झालेली आहे ती अठराव्या शतकात सुरू झालेली आहे नेपाळमध्ये आणि हिला नेवारी लिपी असं म्हणतात. आणि अगदी तंतोतंत अशी जुळणारी आपल्या देवनागरी लिपीसारखी ती आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया गुर्जर आणि पंजाबी या दोन्ही लिपी सोळाव्या शतकात सुरू झालेल्या आहेत. गुर्जर लिपीतला हा जो ढ आहे तो बघा आपल्याला कसा दिसतो, फक्त शिरोरेषा नाहीये, अन्यथा आपल्याला तो आपल्या देवनागरी सारखाच दिसतो. तसाच ढ जो आहे तो गुरुमुखी म्हणजे पंजाबीसाठी वापरलेला आहे, त्याच्यामधला ढ बघा कसा आहे. आपण आपलाच देवनागरीतला जर ढ उलट गेला आणि त्याला जर का बाजूला काहीतरी काना वगैरे जोडण्याचा प्रयत्न केला तर तो कसा दिसेल. त्यामुळे हा जो ढ आहे तो जो आपल्याला पटावर दिसतोय तो गुरुमुखी लिपीतला ढ आहे. आपण अजून अलीकडे जाऊया अकराव्या शतकात. अकराव्या शतकापासून बंगाली लिपी सुरू झालेली आहे. त्यांचा ढ बघा कसा आहे, त्याला असं छान असं कढईसारखं वळण दिलेलं नाहीये, अशी सरळ रेषा काढून मग त्याला पुढे वरती नेऊन त्याला गाठ दिलेली आहे. अन्यथा याच्यामध्ये फारसा फरक आपल्याला दिसून येत नाही. अजून अलीकडे जाऊया अकराव्या शतकाच्या ही अलीकडे. दहाव्या शतकात आपल्याला सर्व परिचित आपली लाडकी अशी देवनागरी लिपी दिसून येते आणि त्यातला ढ हा असा आहे. जाऊया अलीकडे. नवव्या शतकात सिंहल लिपी जी सिंहल प्रांतात वापरण्यात आलेली आहे, तो जो ढ आहे तो बघा कसा थोडासा कॅलिग्राफी पद्धतीने लिहिलेला, मी आपण सुलेखन करतो ना त्या पद्धतीने आपल्याला त्याचं वरचं जे टोक दिसतं की नाही ते साधारणतः आपल्या देवनागरी लिपीशीच मिळतं जुळतं दिसतं. म्हणजे आपण जर का असं वरवून सुरुवात केली आणि खाली आलो आणि तसा सहाचा आकडा काढावा आडवा तसा काढून परत वरती नेलं तर त्या पद्धतीने आपल्यालाही सिंहल लिपी दिसते. अलीकडे जाऊया आता आपल्याला दिसते नंदी नागरी लिपी, अगदी जवळची आहे आपल्या देवनागरी लिपीशी. सहाव्या शतकातली ही लिपी आहे. आता आपल्याला फारशी ही लिपी दिसत नाही, पण तिथला ढ मात्र आपण आजही तसाच्या तसा वापरतो. पाचव्या शतकात जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला दिसते ग्रंथ लिपी. मग अशा आपण जी गुरुमुखी बघितली ना तिलाच साजेशी ही ग्रंथलिपी आहे आणि तिथला ढ आणि गुरुमुखीतला ढ हा अगदी मिळता जुळता आहे, काहीच फरक नाहीये. कन्नड पाचवं शतक, आपलाच ढ आपण जर का आडवा केला आणि त्याला असं सहाचा आकडा देऊन थोडासा वळवलं आणि एक वरती गाठ दिली तर आपला हा कन्नड लिपीतला ढ तयार होतो.
चौथ्या शतकात जाऊया. गुप्त फारच महत्वाचा काळ. गुप्त काळातला हा जो ढ आहे तोच आपल्याला आजही आपल्या देवनागरीमध्ये दिसतो, फक्त यापुढे वरती एक शिरोरेषा दिसतो, त्यामुळे आपल्याला हा ढ सुद्धा परिचित आहे. गुप्त काळात हा फारच प्रसिद्ध आहे असं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर जाऊया मल्याळम लिपीकडे. चौथ्या शतकापासून मल्याळम लिपी आपल्याकडे लिहिली जात आहे. आज आपण एकविसाव्या शतकात आहोत. तिथे सुद्धा बघा, आपल्याला जर का तो असं दोन आकडा काढावा तसा तो दोन आकडा काढून मग परत खाली असा तो आडवा ढ काढलेला आहे, त्यामुळे तोही फार महत्वाचा आहे. तेलुगू ह्याचं तुम्ही जर का सन बघितलं तर इसवी सनापूर्वी चौथं शतक आणि तेव्हा म्हणजे इसवी सनापूर्वी चारशे वर्ष तेव्हापासून तेलुगू लिपी आपल्याकडे अस्तित्वात आहे. आणि त्यांचा ढ हा सुद्धा परत एकदा ढ आडवा करून त्याला सहाच्या आकड्यासारखा रंगवून त्याच्यात गाठ काढलेली आहे असं आपल्याला दिसतो. नंतर तमिळकडे जाऊया. तमिळ लिपी जी आहे ती इसवी सन पूर्व पाचवं शतक आहे. त्याच्यात मात्र आपल्याला थोडासा तो गकार, मकार, उकार या सगळ्यांनी समृद्ध असा तो ढ दिसतो बघा. आणि आपण त्याच्यात ग सुद्धा शोधू शकतो, त्याच्यात म सुद्धा शोधू शकतो, त्याच्यात उकार सुद्धा शोधू शकतो. म्हणजे थोडासा ओम या संकल्पनेशी जवळ जाणारा असा हा आपला ढ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्राह्मी लिपी जी ज्याला इंग्रजीत असं वर्णन केलेलं आहे which is a oldest readable language or a script. तर ब्राह्मी लिपी ही इसवी सनापूर्वीही दोन हजार आणि तेव्हाचा जो ढ आहे तो आपल्याला अगदीच परिचित आहे. तर अशा पद्धतीने रसिक हो, आज आपण जी माहिती जाणून घेतलेली आहे ती ढ ह्या संकल्पनेबद्दल आहे. माझं हे ढ आख्यान तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कृपया नोंदवू शकता. तुमच्या सूचना माझ्यापर्यंत अगदी स्वीकार्य आहेत, त्यामुळे माझं हे ढ आख्यान तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल तुम्ही आपलं मत नोंदवा. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तुमच्या मागण्या, तुमच्या विनंती यांचा इथे स्वीकारच आहे. धन्यवाद.